मी जे अश्विनी वैष्णवजी जे आपले मंत्री, रेल्वे मंत्री आहेत, त्यांना भेटून मी त्यांच्याकडून आता यासाठी बजेट मिळवण्याचाही प्रयत्न करणार आहे. आणि WASHIM ते जालना म्हणजे मधला पट्टा जो आहे, या पट्ट्यामध्ये रेल्वे होणं अत्यंत आवश्यक आहे. लोकांना त्याचा चांगला फायदा होणार आहे. यासाठी मंजूर असणाऱ्या रेल्वेला बजेट मिळवून देणं आणि WASHIM ते जालना अशा पद्धतीचा जो नवीन मार्ग आहे त्याला परवानगी घेण्याचा प्रयत्न करणं, यासाठी मी नक्की मंत्र्यांना भेटून एकदा मी इथले शिष्टमंडळ दिल्लीला बोलावतो. आणि आता 31 जानेवारीपासून अधिवेशन चालू होते पार्लमेंटचं शेवटचं 9 फेब्रुवारीपर्यंत आहे. त्यावेळेला रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहे आणि अशा पद्धतीनं आमचं काम सुरू आहे. मी जर आता आपल्याला इतिहास जर सांगितला की महायुती जर झाली कधी, त्यावेळेला RPIने पाठिंबा दिला सेना भाजपाला, त्यावेळेला महायुती झाली. त्यावेळेला तिसरा पक्ष RPI होता, माझा ग्रुप होता. आता अजितदादा आले, नंतर एकनाथरावजी शिंदे आले, हे सगळं खरं आहे. पण आमच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा अशी असणार की बाबा त्या जे सगळ्या बाकीच्या पक्षाचे जे सगळे ते नेते आहेत त्याच्यामध्ये आपला फोटो न टाकता आपला फोटो थोडासा सन्मानाने टाकावा, अशा पद्धतीनं थोडंसं आमच्या महायुतीच्या नेत्यांनी विचार करावा. म्हणजे मी काय फोटोसाठी मी आग्रही नाही आहे, परंतु कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि बऱ्याच वेळेला हे शासन आपल्या दारी जे कार्यक्रम होता त्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना बोलवत नाही आहे आणि ते त्यांचे आपापले झेंडे लावतात तीन पक्षाचे आणि आम्हाला मात्र तिथं कुठं विचारत नाही आहे. तर आम्ही आपल्या सोबत आहोत हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आमची मतं बॅलन्सिंग मतं आहेत, RPI एकदम डावलून चालणार नाही आहे. त्यामुळं आमची महायुतीच्या नेत्यांना एवढीच विनंती आहे की आपण थोडंसं कोणाचा अपमान होणार नाही या दृष्टिकोनातून आपण पुढची स्ट्रॅटेजी आपली असावी.
महायुतीमध्ये.
करतात
विदर्भातल्या अकोल्यासाठी आग्रह राहणार का सर?
हां,
विदर्भातल्या अकोला जागेसाठी आग्रह राहणार का?
अकोलाही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही ती. नाही ना, म्हणजे अकोल्यामध्ये
प्रकाशात तुम्ही जागा
पण प्रकाश आंबेडकरांचा जो फॉर्म्युला आहे, महाविकास आघाडीला माझी सूचना आहे की प्रकाश आंबेडकरांनी जो 12 12 12 12चा जो फॉर्म्युला दिलेला आहे तो अत्यंत चांगला फॉर्म्युला आहे. तर तो फॉर्म्युला त्यांनी स्वीकारावा आणि त्यांनी 12 12चा फॉर्म्युला स्वीकारला की आम्हाला लोकसभेत त्यांचे 12 वाजवायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे ठीक आहे, तर त्यांचा फॉर्म्युला आहे, त्यामुळं माननीय प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जातील की नाही याबद्दल शंका आहे, पण त्या निर्णय हा
तुमचा पाठिंबा राहील त्यांना. अकोलामधून जर उभे राहिले तर आरपी आठवले गट त्यांना पाठिंबा देईल.
नाही, आमचा पाठिंबा ना, जर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांचा विचार करू आम्ही.
हा?
आणि त्यांनी जर आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांना पाठिंबा देण्याचा विचार करू आपण.
सर, आपण आता एक नवीन संकल्प सुरू केला, स्वच्छ बुद्ध विहार म्हणून, या मागचा आपला हेतू काय?
हां हां
आपण एक नवीन संकल्प सुरू केला, स्वच्छ बुद्ध विहार.
नाही, आता प्रयत्न असा आहे की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी स्वच्छता अभियान हे सुरू केलं आणि अनेक ठिकाणी कचरा पडल्यामुळे आरोग्याचा
यांचं म्हणजे ते प्रवेश होत आहे. काल जसा मिलिंद देवरा यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, त्यामुळे नेमकं तुम्हाला किती जागा मिळतील किंवा तुम्ही किती मागत आहात आणि पर्टिक्युलर कोणत्या जागेसाठी तुम्ही दावा करणार आहात किंवा ती तुम्ही जागा मागणार आहात?
नाही, ते सांगितलं तर मी शिर्डीची जागा तर आहे, शिर्डी आहे, सोलापूर आहे, विदर्भातली कुठली एखादी जागा असेल आणि जागेवर आपण विचार
विदर्भातल्या अकोल्यासाठी आग्रह राहणार ना साहेब?
हा
विदर्भातल्या अकोला जागेसाठी आग्रह राहणार का?
अकोला ही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही ती.
हो, बोला. हो.
नाही नाही, अकोल्यामध्ये
तुम्ही सोडलेली आहे का?
पण प्रकाश आंबेडकरांचा जो फॉर्म्युला आहे, महाविकास आघाडीला माझी सूचना आहे की प्रकाश आंबेडकरांनी जो 12-12-12-12चा जो फॉर्म्युला दिलेला आहे तो अत्यंत चांगला फॉर्म्युला आहे.
बरं, मी येतो तिकडं, थांबा तुम्ही कोर्टावर. आठवले साहेब, आठवले साहेब, आठवले साहेबाची पत्रकार परिषद. हॅलो, आठवले साहेबाची पत्रकार परिषद चालू आहे, ती झाली की येतो तिकडं.
तो फॉर्म्युला त्यांनी स्वीकारावा आणि त्यांनी 12-12चा फॉर्म्युला स्वीकारला की आम्हाला लोकसभेत त्यांचे 12 वाजवायला काही वेळ लागला नाही. त्यामुळे ठीक आहे, तर त्यांचा फॉर्म्युला आहे. त्यामुळं माननीय प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जातील की नाही याबद्दल शंका आहे, पण त्या निर्णय हा
पण तुमचा पाठिंबा राहील त्यांना. अकोलामधून जर उभे राहिले तर आरपी आठवले गट त्यांना पाठिंबा देईल.
नाही, आमचा पाठिंबा ना, जर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांचा विचार करू आम्ही.
हा?
आणि त्यांनी जर आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांना पाठिंबा देण्याचा विचार करू आपण.
सर, आपण आता एक नवीन संकल्प सुरू केला, स्वच्छ बुद्ध विहार म्हणून, या मागचा आपला हेतू काय?
हा हा
आपण एक नवीन संकल्प सुरू केला, स्वच्छ बुद्ध विहार.
नाही, आता प्रयत्न असा आहे की बसून ठरवू, एकदा 10 जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची मागणी आहे. त्यामध्ये सगळे रिझर्व आम्हाला मिळणार नाहीत, परंतु काही जनरल सीटी आम्हाला मिळतील. त्यामुळे आमच्याकडे ओबीसी उमेदवार आहेत, मराठा उमेदवार आहेत आणि राहिला विषय तो मराठा आरक्षणाचा. त्यामुळं मराठा आरक्षण जे आहे ते मराठा आरक्षण मिळालं पाहिजे अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे. पण ते द्यायचं कसं असं एक मोठा प्रश्न सरकारच्या समोर आहे. ओबीसीच्या आरक्षणाचा धक्का लावायचा नाही, परंतु माननीय जरांगे पाटील म्हणतात की आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण हवं आहे आणि ओबीसींचा त्याला कठोर विरोध आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्यांना द्या पण आमच्यातून देऊ नका, आम्हालाच अगोदर कमी मिळालेलं आहे.
त्याला दोन पर्याय आहेत. एक पर्याय असा आहे की तामिळनाडूमध्ये OBCची आता दोन कॅटेगरी आहेत, एक 30%ची कॅटेगरी आहे, एक 20%ची कॅटेगरी आहे. तामिळनाडूमध्ये 69% आरक्षण आहे. त्यामध्ये 50% आरक्षण OBCना आणि 18% शेड्यूल कास्टला, एक आदिवासींना, असं 69% आरक्षण अनेक वर्षांपासून आहे. आणि त्यामध्ये OBCमध्ये दोन कॅटेगरी आहे. तर माझी राज्य सरकारला सूचना अशी आहे की त्याचा अभ्यास करावा आणि मराठा समाजाला OBC म्हणून त्याला OBCच्या यादीमध्ये न टाकता दुसरी कॅटेगरी त्याच्यासाठी बनवून मराठा समाजाला एक 14-15% आरक्षण द्यायला काही हरकत नाही. तसा निर्णय घेतला तर OBCना अडचण होणार नाही, मराठा समाजाला OBC म्हणून आरक्षण मिळेल. आणि हे जे आरक्षण आहे हे आरक्षण सगळ्या मराठ्यांना मिळणार नाही. ज्याचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे, क्रिमिलेयरची पद्धत लागूनच ते आरक्षण मिळणार आहे. तसं OBCचं आरक्षण सुद्धा क्रिमिलेयरची पद्धत त्याला लावण्यात आलेली आहे. सगळ्या OBCना आरक्षण नाही आहे. ज्याचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे अशाच कुटुंबाला त्याचा फायदा होतो शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये. त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाज श्रीमंत आहे, जमीनदारी आहे, सत्तेमध्ये तो राहिलेला आहे, खासदार, आमदार, मंत्री मोठ्या प्रमाणात त्यांचे आहे, हे सगळं खरं आहे. जो गरीब मराठा आहे त्याला आरक्षण द्या अशीच मागणी आहे. त्यामुळं ज्याचं उत्पादन 8 लाखाच्या आतमध्ये आहे त्यालाच आरक्षण मिळणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि OBC आणि मराठा समाजाने आपला वाद मिटवावा. माननीय छगन भुजबळ आणि माननीय जरांगे
यांचं म्हणजे ते प्रवेश होत आहे. काल जसा मिलिंद देवरा यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला, त्यामुळे नेमकं तुम्हाला किती जागा मिळतील किंवा तुम्ही किती मागत आहात आणि पर्टिक्युलर कोणत्या जागेसाठी तुम्ही दावा करणार किंवा ती तुम्ही जागा मागणार?
ते सांगितलं मी, शिर्डीची जागा तर आहे, शिर्डी आहे, सोलापूर आहे, विदर्भातली कुठली एखादी जागा असेल आणि जागेवर आपण विचार
विदर्भातल्या अकोल्यासाठी आग्रह राहणार का साहेब?
हा
विदर्भातल्या अकोला जागेसाठी आग्रह राहणार का?
हो, बोला.
अकोलाही प्रकाश आंबेडकरांसाठी सोडलेली आहे आम्ही ती.
हो.
नाही अकोल्यामध्ये
कशामुळे सोडलं? तुम्हाला सोडली आहे का?
तुमच्याकडून सोडलेली आहे.
पण प्रकाश आंबेडकरांचा जो फॉर्म्युला आहे, महाविकास आघाडीला माझी सूचना आहे की प्रकाश आंबेडकरांनी जो 12-12-12-12चा जो फॉर्म्युला दिलेला आहे तो अत्यंत चांगला फॉर्म्युला आहे.
बरं, मी येतो तिकडं, थांबा तुम्ही कोर्टावर. आठवले साहेब, आठवले साहेब, आठवले साहेबाची पत्रकार परिषद. हॅलो, आठवले साहेबाची पत्रकार परिषद चालू आहे, ती झाली की येतो तिकडं.
तो फॉर्म्युला त्यांनी स्वीकारावा आणि त्यांनी 12-12चा फॉर्म्युला स्वीकारला की आम्हाला लोकसभेत त्यांचे 12 वाजवायला काही वेळ लागला नाही. त्यामुळे ठीक आहे, तर त्यांचा फॉर्म्युला आहे, माननीय प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये जातील की नाही याबद्दल शंका आहे, पण त्यांना निर्णय.
पण तुमचा पाठिंबा राहील त्यांना.
हा.
अकोलामधून जर उभे राहिले तर आमचे आठवले गट त्यांना पाठिंबा देईल.
नाही, आमचा पाठिंबा ना, जर त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांना विचार करू आम्ही.
हा?
म्हणजे त्यांनी जर आम्हाला पाठिंबा दिला तर त्यांना पाठिंबा देण्याचा विचार करू आपण.
सर, आपण आता एक नवीन संकल्प सुरू केला, स्वच्छ बुद्ध विहार म्हणून, या मागचा आपला हेतू काय आहे?
हा. हा.
आपण एक नवीन संकल्प सुरू केला, स्वच्छ बुद्ध विहार.
हा, नाही, आता प्रयत्न असा आहे.